नमस्कार मित्र हो, जगामध्ये ऐकावं ते नवल म्हटल्यासारखं बऱ्याच गोष्टी ह्या वेगवेगळ्या घडत असताना एक काळ होता की आपण लँड ॲक्विजिशनमध्ये मोठ्या प्रमाणात वकिली व्यवसाय चालत होता. आता एक नवीनच सकाळी मला धाराशिव जिल्ह्यातील ॲडव्होकेट SS Ritapure यांचा काल मी त्यांचे सिनियर आपले पाटील साहेब त्यांची मिलिंद पाटील साहेबांची मुलाखत घेतली होती, ती पाहिली आणि त्यांनी मला SMS केला की जी माणसं ॲक्सिडेंटमध्ये मरतात त्याच्यामध्ये फार मोठे घोटाळे होतात आणि पोलीस यंत्रणा आणि वकील मिळून या प्रकरणं सगळे कर्नाटकाकडे घेऊन जातात. माझी उत्सुकता वाढली आणि मी त्यांना म्हणलं, सर मी तुमच्याकडे येऊ का, तुम्ही येता? तर रितापुरे साहेब आपल्याकडे आलेले आहेत. मित्र हो, हा विषय अत्यंत गंभीर आहे, तेवढाच संवेदनशील आहे आणि लोकजागृती व्हावी, लोकशिक्षण व्हावं, लुबाडणूक फसवणूक टाळली जावी या शुद्ध हेतूनं मीही मुलाखत घेत आहे आणि रितापुरे साहेबही आपल्याला ही मुलाखत देत आहेत. तर ऐका काय काय घडतंय, मढ्यावरचं लोणी खाण्याचे प्रकार कुठं घडत नाही असं आपल्याला या मुलाखतीतनं अनेक कंगोरे उघडे पडणार आहेत. तर आपण भेटूया सीतापुरे साहेबांना. नमस्कार सर. सीतापुरे साहेब, आपण थोडक्यात, रितापुरे साहेब, आपण आपला थोडक्यात माहिती विधिज्ञ म्हणून कधीपासून आपण प्रॅक्टिस करता आणि ज्याला accident क्लेम प्रॅक्टिस ही कधीपासून करता, अगोदर कोणती करत होतात हे श्रोत्यांना सांगावं.
रितापुरे. सर नमस्कार, मी ॲडव्होकेट रितापुरे. मी धाराशिवच्या जिल्हा कोर्टामध्ये प्रॅक्टिस करतो. मी 2008ला पासआउट झालो आणि धाराशिव कोर्टामध्ये मी प्रॅक्टिस चालू केली. मी सुरुवातीचा काळ एक 2-3 वर्षे मी क्रिमिनल फौजदारीमध्ये प्रॅक्टिस केली. नंतर आमच्या धाराशिव जिल्ह्यामधनं राष्ट्रीय महामार्ग सोलापूर धुळे हा गेला आणि त्याच्यानंतरही इतर दुसरे 1-2 राष्ट्रीय महामार्ग गेले. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये जे अपघाताचं प्रमाण वाढलं आणि अपघाताचं प्रमाण एवढं प्रचंड वाढलं ह्या राष्ट्रीय महामार्ग झाल्यामुळं नवीन वाहनांचे प्रचंड स्पीड हे सर्व पाहिल्यानंतर तिथले अपघाताचे प्रमाण वाढल्यामुळं मी ॲक्सिडेंटच्या क्लेमच्या प्रॅक्टिसमध्ये मी चालू केलं. आणि आज 2012-13पासून मी अपघाताच्या प्रकरणामध्ये धाराशिव जिल्हा कोर्टामध्ये प्रॅक्टिस करतो. आणि इतरत्रही महाराष्ट्रामधले इतर जिल्ह्यातले जर काय माझ्याकडे प्रकरणं आली, मी बाहेरच्या जिल्ह्यात तुझं तशी प्रकरणं मी सोलापूर असेल, पंढरपूर असेल किंवा सांगली साताऱ्यापर्यंत मी प्रॅक्टिस करतो, तिथेही माझ्या कोर्टामध्ये माझी फायलिंग वगैरे आहे.
तर रीतापुरे साहेब, की नेमकं म्हणजे आश्चर्याची गोष्ट म्हणजे अपघात घडतो लातूरला, अपघात घडतो उस्मानाबादला, अपघात घडतो बीडला आणि त्याची केस चालते कर्नाटकात. हे कसं काय? त्याला ज्युरिडिक्शन काही नसते का?
साहेब, अत्यंत म्हणजे जिव्हाळ्याचा आणि सध्याचे जी काही काही प्रकार महाराष्ट्रामध्ये चालू आहेत, ह्या मुलाखतीमधला हा सर्वात जिवंत आणि खूप महत्त्वाचा, थोडक्यामध्ये क्रक्स, ह्या मुलाखतीचा हा क्रक्समधला तुम्ही अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला साहेब. तर फर्स्ट ऑफ ऑल, अपघाताचे जे प्रकरणं आहेत त्या अपघाताच्या प्रकरणामध्ये ज्युरिडिक्शनचा काय बार नसतो. म्हणजे एंटायर india तुम्ही ते प्रकरण कुठेही दाखल करू शकता. तर विषय असा आहे की हे प्रकरण कर्नाटकमध्ये कसे काय जातात, हे खूप मोठं गौडबंगल आहे. तर एक तुम्हाला काही उदाहरणं काय सांगावीशी वाटतात की म्हणजे मी पूर्ण जबाबदारीनं बोलतो की रात्री बेरात्री कधी अपघात घडलेले असतात आणि रात्री बेरात्री अपघात झाल्यानंतर मयताच्या कुटुंबापर्यंत किंवा त्यांच्या कुटुंबापर्यंत माहिती पुरवण्यासाठी किंवा त्यांना निरोप देण्यासाठी बऱ्याचदा टाईम किंवा म्हणजे लवकर टाईम म्हणजे त्यांना माहिती वगैरे मिळत नाही, त्या कुटुंबियापर्यंत यंत्रणा पोहोचू शकत नाही. पण बऱ्याचदा असं झालेलं आहे, सपोज धाराशिव जिल्ह्यामध्ये accident जर झालेला असेल तर कर्नाटकमधील वकिलांना मयताच्या घरी माहिती कळायच्या अगोदर कर्नाटकमधल्या वकिलांना माहिती मिळते. तर ह्याच्यामध्ये बरीच यंत्रणा काम करायला लागलेली आहे. बरे म्हणजे एवढे परिस्थिती बिकट आहे, परिस्थिती आहे. सपोज तपास यंत्रणेमध्ये जसं सपोज की तलाट्याच्या हाताखाली एक ऑफ the record एक क्लार्क ठेवलेला असतो, काय तसे तपास यंत्रणेकडेही काही काही क्लार्क असतात, ॲज एजंट म्हणून काम करतात, ते कर्नाटकच्या वकिलांशी संपर्क करतात. आणि ते कसं आहे, आता सध्या वकिली क्षेत्रामध्ये फीज जर म्हणलं किंवा मिळकत जर म्हणलं तर फक्त ह्याच्यामध्ये क्लेम प्रॅक्टिसमध्ये बऱ्यापैकी चांगले पैसे मिळतात. आणि कर्नाटकचे वकील काय करतात, हिथले प्रकरण तिकडं नेण्यासाठी गैरप्रकार असेल, बेकायदेशीर काही प्रकार असतील, देण्याघेण्याचे काही व्यवहार असतील, असे घडतात आणि हे प्रकरणं विजापूरच्या कोर्टामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये जातात. आणि जबाबदारीनं सांगावंसं वाटतं की कर्नाटकमध्ये जे प्रकरणं काही दाखल झालेले आहेत आणि तिथल्या कोर्टाने, मेहरबान कोर्टाने तिथं काय जे आदेश केलेले आहेत नुकसान भरपाई रकमेचे, त्या मिळालेल्या तिथून मंजूर झालेल्या रकमेपैकी त्याच्यातली जी बऱ्यापैकी अमाऊंट, म्हणजे एवढं खात्रीनं सांगतो की मिळालेली कोर्टानं मंजूर केलेली रक्कम मयताच्या नातेवाईकापर्यंत पोहोचत नाही. ही मधली जी कोणी सिस्टीम आहे ती मधली सिस्टीम ते जे थोडक्यामध्ये ह्याला स्कॅम म्हणावं का नाही हा सुद्धा खूप मोठा ही आहे. तर त्या मयताच्या नातेवाईकापर्यंत विजापूर कोर्ट असेल किंवा तिथून मंजूर झालेली रक्कम कोर्ट प्रॉपर वर ऑर्डर करते, पण मधली यंत्रणा जी आहे ती मयताच्या नातेवाईकापर्यंत पोचू देत नाही.
मग कोर्ट असं विचारत नाही का की हा अपघात समजा कळंब पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झाला, हा केज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झाला, हा रेणापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झाला आणि हे प्रकरण याला तुम्ही कर्नाटकात विजापूर कोर्टात का आणलं असं म्हणत नाहीत का?
सर, विषय असा आहे, बऱ्याचदा काय करतात ही लोक, हे ॲडव्होकेट तिथे जे कर्नाटकचे आहेत त्यांनी काय करतात, कर्नाटकच्या तिथल्या कुठल्या खेडेगावामध्ये ह्या मयताचे नातेवाईक हल्ली मुक्कामी राहतात, तिथं काहीतरी कामधंद्यासाठी वगैरे आले असं दाखवतात, किंवा तिथल्या नगरसेवकांचे फेक रेसिडेन्शियल प्रूफ ते घेतात, तिथं कोर्टामध्ये फाईल करतात. आणि कसं आहे की हे क्लेम पिटिशन जे आहे, जिथं अपघात घडला तिथे एक दाखल करू शकतात, किंवा जिथं insurance कंपनीचं ऑफिस आहे तिथं दाखल करू शकतात, किंवा क्लेमंट हल्ली मुक्काम काय टेम्पररी रेसिडेन्स जिथं आहे तिथं फाईल करू शकतात. तर त्यांनी काय करतात, कोर्टाचे बऱ्याचदा असे काहीतरी फेक डॉक्युमेंट रेकॉर्डवर दाखल करून तिथं हल्ली मुक्काम विजापूर किंवा त्या भागात कुठंतरी त्या कोर्टाच्या ज्युरिडिक्शनमध्ये राहतात असं दाखवतात आणि त्या कोर्टामध्ये फाईल करतात ते.
आता यामध्ये नेमकं आता तुमच्या माहितीनुसार खरं म्हणजे श्रोते हो, ही वेळ अपघातात क्लेम, मृत्यू आणि त्याच्या क्लेमची दुर्दैवी वेळ कुणावरही न येवो, पण नेमकं हे घडतंय कसं आणि हे रोखण्यासाठी काय करावं लागेल असं आपल्याला वाटतंय?
साहेब, म्हणजे ही कर्नाटकमधली यंत्रणा एवढी पॉवरफुल आणि स्ट्रॉंग आहे. एक मध्यंतरी संतोष हिरेमठ म्हणून एक लोकमत पेपरचे संभाजीनगरचे पत्रकार आहेत, त्यांनी मध्यंतरी एक त्यांच्या लोकमत पेपरवर मागच्या 2 महिन्याखाली, त्याचं कात्रण वगैरे माझ्याकडे आहे, तर 2 महिन्याखाली त्यांनी एक बातमी प्रकाशित केली होती की पोस्टमॉर्टम रूमपर्यंत डेड बॉडीचं पोस्टमॉर्टम चालू असताना तिथपर्यंत ती एजन्सी सिस्टीम वगैरे जाते की कर्नाटकमध्येच क्लेम आपण फाईल करू वगैरे वगैरे असं म्हणजे त्यांनी बातमी प्रकाशित केली होती. आणि त्या पेपरवर माझीही बाईट त्यांनी प्रकाशित केली होती. ही एवढं नेटवर्क स्ट्रॉंग आहे की त्या स्ट्रॉंग नेटवर्क असल्यामुळं बऱ्याचदा लोकांना काय की प्रॉपर आता मयताचे नातेवाईक हे इमोशनल असतात, घरातला कुटुंब करता वगैरे गेल्यामुळं त्यांच्या डोळ्यासमोर संपूर्ण अंधार असतो. कुणी तपास यंत्रणा असेल किंवा मधलं कुणी एजंट सिस्टीम असेल, ती एजंट जे काय ते लोक एवढे इमोशनल बोलतात, थोडक्यामध्ये इमोशनल ब्लॅकमेलिंग करतात आणि हे कर्नाटकमध्ये प्रकरणं घेऊन जातात. त्याच्यामुळं त्या मयताच्या नातेवाईकांची दिशाभूल होते, त्यांना प्रॉपर मोबदला तिथपर्यंत पोचत नाही आणि त्या दुःखी ती लोक जे दुःखी आहेत त्या दुःखाचा पुरेपूर गैरफायदा ही मधली सिस्टीम घेत आहे.
मग हे रोखण्यासाठी काय काय कायदेशीर दृष्ट्या, आता तुम्ही मला एक नवीनच माहिती मिळाली की ॲक्सिडेंटल क्लेम हे देशभरात कुठेही चालू शकतात. मग हे पर्टिक्युलर विजापूर म्हणता ना, विजापूर कोर्टातच का बिदर इकडं तिकडं सगळ्यात जास्त, म्हणजे काय तुमच्याकडे काय माहिती आहे?
हो. नाही, आता विषय असा आहे की म्हणजे विजापूर कोर्टातले ॲडव्होकेट्स म्हणजे कसं आहे, एकमेकाचं बघून तिथं जे एक दोन वकील प्रॅक्टिस करतात त्यांचे ते सिनियर असतील, सिनियरचं बघून ज्युनियर बी बाबा आपले सिनियर कुठून प्रकरण आणतात, महाराष्ट्रातून आणतात, मग त्यांचे ज्युनियर असेल किंवा पुढले कसं आहे की त्यांच्याकडे आलेलं त्यांच्या आलेल्या फीस एवढ्या लाखो करोडोमध्ये आलेल्या फीस पाहून तेही लोक आपल्याकडे बी पैसे यावे म्हणून ते लोक काय करतात सिनियरचं बघून किंवा बघून इकडं महाराष्ट्रामध्ये वगैरे येतात. आणि दुसरा प्रश्न असा आहे की ह्याच्याबाबत कायदेशीर आपल्याला काही तरतूद आहे का? फर्स्ट ऑफ ऑल ह्याच्यामध्ये ज्युरिडिक्शनचा बार नाही आहे, म्हणजे एंटायर india तुम्ही कुठेही फाईल करू शकतात. पण त्याच्यामुळं सध्या तरी कुठं ह्याच्यामध्ये कुठला म्हणजे रेस्ट्रिक्शन येतील कर्नाटकमध्ये फाईल करायला वगैरे तशी शक्यता आज तरी नाही आहे. फक्त लोकांनी सावध राहणं गरजेचं आहे. जर कुणी कर्नाटकमध्ये दाखल करू किंवा ह्याच विधिज्ञाकडे दाखल करू असं जर कुणी शिफारस करत असेल तरी जो मध्यस्थ आहे किंवा कुणी मधली यंत्रणा जे कुणी तपास अंमलदार वगैरे आहेत त्यांच्या हाताला काहीतरी लागायला लागले म्हणून त्यांनी शिफारस करायला लागले काय, ह्या गोष्टीवर त्यांनी सावध होणं गरजेचं आहे आणि सारासार पुरेपूर विचार करून काय. आणि कसं आहे की बऱ्याचदा असं करतात की कर्नाटकमध्ये जास्त पैसे मिळतात, कमी कालावधीमध्ये तिथं प्रकरण डिस्पोज होतं, लवकर मिळतात वगैरे वगैरे. परंतु विषय असा आहे की प्रकरणाचा कालावधी आणि मिळणारी रक्कम ही जवळपास सगळीकडे सेम असते. फक्त मिसगाईड करून लोकांना इमोशनल ब्लॅकमेल करून असे प्रकार चालू आहेत फक्त.
आता हे सर्व करत असताना मित्र हो, आपण म्हणतो काही जण म्हणतात कानून के हाथ लंबे होते हैं, काही जण म्हणतात चोरों के हाथ लंबे होते हैं. तर खऱ्या अर्थानं ही घटना विधिज्ञानी व्यवसाय म्हणून करत असताना, प्रोफेशन म्हणून करत असताना इकडल्या केसेस आणि मेलेली घटना, एखादा व्यक्ती मरतो त्यावेळेस त्यांच्याकडं एक वाईट म्हणा किंवा एक शोकाकुल वातावरण असतं आणि अशा परिस्थितीमध्ये पोस्टमार्टमच्या ठिकाणापर्यंत जेव्हा हे चालतंय तर याला आपल्याकडल्या विधिज्ञानी काही सामूहिक प्रयत्न करून मार्ग काढता येणार नाही का?
असं आहे की ह्याच्यामध्ये अशा माहिती कलेक्ट करण्यासाठी प्रथमतः वकिलांनी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे किंवा जेवढं जागरूक असणं गरजेचं आहे. आता आम्ही आमच्या पद्धतीनं जागृती करतो, बोलतो, लोकांना सांगतो, परंतु काही काही असे प्रकार घडलेले आहेत साहेब. म्हणजे मी जबाबदारीपूर्वक एक ॲडव्होकेट आहे, 16-17 वर्ष झाले मी वकिली करतो. काय आम्ही ज्यावेळेस बऱ्याचदा पोलीस स्टेशनला गेलो जातो त्यावेळेस तिथं सुद्धा मयताच्या नातेवाईकांना ब्लॅकमेल करायचे प्रकार चालू असतात. काय तर विषय हा आहे की फक्त लोकांनी सतर्क होणं गरजेचं आहे की बाबा बरं तुमच्या भागामध्ये वकील असतात काय, आणि सामूहिक जो प्रकार आहे किंवा असं वकिलांनी जागृत वगैरे राहणं वगैरे गरजेचं आहे. आता आम्ही बरेच जण कसं आहे की थोडक्यामध्ये म्हणजे वकिलामध्ये कसं असते, कॉम्पिटिशन असते, त्याच्यामध्ये फार लोक सर्व वकिलांचं एकमत होणं शक्य नाही.
शक्य नसतं.
आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं प्रत्येकानं जागृत राहून जनजागृती करणं गरजेचं आहे.
निश्चित या व्यवस्थेमध्ये जनजागृती करण्यासाठी रितापुरे साहेब हे मुद्दाम मराठवाडा नेताच्या श्रोत्यांना ही माहिती देत आहेत. मित्र हो, अपघात झाल्यानंतर ज्याच्या घरी अपघात होतो तो मानसिकदृष्ट्या खचलेला असतो आणि अशा परिस्थितीमध्ये काही दिवसानंतर मग लक्ष हे क्लेमकडे लागतं. आपण बघतो की त्याच्या अंगावर काही होतं का, कसं काय, आणि पोस्टमार्टम रिपोर्ट. तर मित्र हो, आपण या ठिकाणी जे रितापुरे यांनी सांगितलेलं आहे त्यांनी की केस डायव्हर्ट करण्यासाठी हे जे प्रकरण घडतात, फेक रेसिडेन्शियल ॲड्रेस दिला जातो, मग या दृष्टिकोनातून की लोकांनी पण जागरूक राहणं, कारण मला वाटतं की 5% लोकांनाही ही माहिती नसेल.
काहीच नाही साहेब.
हा
आता बऱ्याचदा मी बघतो की एक तुम्हाला कालचा किस्सा सांगतो.
हा हा
काल बार्शी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये परवा रात्री accident झालेला आहे.
हा
स्पॉटवर दोघं जण गेलेले आहेत त्या गाडीतले, सियाज गाडीमध्ये दोघं जण गेलेले आहे. महिंद्रा पिकअपचा आणि सियाजचा accident झाला होता. आणि साहेब दुर्दैवानं म्हणजे आता त्या कुटुंबासाठी ती दुर्दैवी घटना होती. मला बार्शीमधून एक फोन आला की वकील साहेब असा असा accident झाला आहे. मग ते म्हणजे रिलेशन त्यांचे, मला ज्यांचा फोन आला त्यांचे ते रिलेशनमधले होते. तर साहेब आम्ही गेलो तिथं व्हिजिट केले. त्यामुळे मग त्याच्या नाते मला दुर्दैवानं सांगावंच वाटतं साहेब की आम्ही जायच्या अगोदर तिथं त्या म्हणजे त्या तपास यंत्रणेमध्ये एजंट लोक तिथं काही येऊन बसलेले होते.
मी तिथं बघितल्यानंतर ते कसं आता एजंट आमच्या 2 मिनिटामध्ये आम्हाला लक्ष देतं की एजंट आहे. तर मयताच्या त्या डेड बॉडीज PM मध्ये टाकलेल्या आहेत. त्या जे सिरियस इंजुर्ड होते ते जगदाळे मामा हॉस्पिटलला आहेत, त्याच्यापैकी आज एकाची डेथ झालेली आहे. मला सकाळी त्यांचा फोन आला होता, आणखीन एक डेथ झाली म्हणून. तर त्या ॲक्सिडेंटमध्ये टोटल 4 डेथ झालेले आहेत. तर एवढे हे नेटवर्क स्ट्रॉंग आहे की मयताच्या म्हणजे PM सुद्धा होऊ देना गेलेत, इथपर्यंत स्ट्रॉंग आहे. तर हे कसं आहे की आपण सतर्क होणं गरजेचं आहे, पूर्ण जागृत राहणं गरजेचं आहे. आणि बऱ्याचदा असंही तिथं सांगितलं जातं की बाबा ह्याला टाईम लिमिटेशन वगैरे आहे, हे एवढ्या एवढ्या वेळेमध्ये करावं लागतंय, हे जर नाही केलं तर मग तुमचं फेल जातं वगैरे, ह्या पण गोष्टी सांगितल्या जातात. एकतर कसं असतंय, ॲक्सिडेंटमध्ये कुटुंबातला करता पुरुष गेल्यामुळं त्या लोकांच्या मयताच्या घरी हे पूर्ण अंधार असतो आणि बऱ्याच जण लोकांना माहीतच नाही. आता काल गेल्यानंतर तिथं 4 डेथ झालेल्या आहेत. त्या लोकांना कर्नाटकमधून लोक आलेत, काही एजंट लोक तिथं उभा आहेत, ते आम्ही बघतो डोळ्यांनी. त्या लोकांना ज्याच्या घरचीही लोक गेलेत त्यांना हे जे सुतोराम, त्यांना ह्याच्यातलं काहीच माहीत नाही, काही नॉलेज नाही, काही नाही. परंतु ही यंत्रणा जी बाकीची आहे त्यांना बंबार्डिंग करतात की हे जे पैसे मिळतात. आणि लोकांना कसं आहे, कुटुंब करता गेलेला असल्यामुळं संपूर्ण अंधार असतो, त्याबरोबर त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन असे प्रकार चालू आहेत.
मग याला आपण जागरूकता करण्यासाठी आता ही मुलाखत एक भाग झाली. आपण मला असं वाटतं की वेगवेगळ्या वर्तमानपत्राला हे आपण लेख लिहून देणं, तसंच तुम्ही नाही तर दुसऱ्या जसं लोकमतला तुम्ही दाखवलं की फार मोठं रॅकेट हे accident क्लेमच्या प्रकरणात घडतंय.
हो,
तर श्रोते हो, मी या निमित्तानं मी रीतापुरे सरांना विचारू इच्छितो की लोकांनी काय काय दक्षता घ्यावी किंवा बाकी लोकांनी पोलीस यंत्रणेने आपल्या भागातल्या काय करावं लागेल ज्यामुळं या चुकीच्या गोष्टी टळतील. आणि ह्याच्यामध्ये क्लेम हा खरं म्हणजे जे मयत आहेत वारसदाराच्या नावानं क्लेम निघायला पाहिजे.
मिळावं
पण आपण काही प्रकरणं सांगितलं की वकिलाच्या
नावाने विजापूरमध्ये निघतात ना, हो, चेक निघालेले आहेत.
नावानं क्लेम, मग हे काढता येतात का नियमानं?
आता कसं आहे की तिथली प्रोव्हिजन काय आहे किंवा तिथं कोणती प्रोसिजर फॉलो करतात हा इश्यू आहे.
हा हा,
तर महाराष्ट्रामध्ये हे आपल्या कोर्टामध्ये जर महाराष्ट्रातली प्रोसिजर बघितली तर मयताच्या नावाने चेक निघतात, कुटुंब जे कोणी वारा लिगल हेअर्स जे आहेत त्यांच्या नावाने चेक निघतात.
कुटुंबियाच्या नावाने, वारसदाराच्या. हा हा,
आणि इथं काय आहे की जो काही व्यवहार ठरलेला आहे फीजचे, ह्या टक्केवारीमध्ये व्यवहार असतो हा फीजचा, तर टक्केवारीमध्ये जे काही त्यांची टक्केवारी ठरली हे आपल्या महाराष्ट्रामध्ये इथं मिळतात.
हम्म हम्म, हा हा हा,
परंतु तिथं कर्नाटकमध्ये जे आहे ते वकील ठरवतात की मग त्याच्या नातेवाईकाला पैसे किती द्यायचे.
बरं,
कोर्टाची प्रॉपर ऑर्डर आहे, कोर्टाची प्रॉपर आहे, कोर्टाची पूर्ण प्रोसिजर फॉलो होते.
हम्म
परंतु मधली जी सिस्टीम आहे ते एजंट आहेत, की ते एजंटच ही संपूर्ण त्या लोकांची दिशाभूल वगैरे करत आहेत. आणि जनजागृती जर म्हणाल तर माझं एकच म्हणणं आहे की जर अशा दुर्दैव, कारण की डे टू डे accident हे होतच, म्हणजे हे न थांबणारं, म्हणजे आज तर महाराष्ट्रात बदले पूर्ण देशामध्ये जर बघितलं आपण तर न थांबणारं हे क्षेत्र आहे. ह्याच्यातल्या अपघाताशिवाय तर कुठलाच पेपर आणि कुठलीच बातमी तयार होत नाही, दररोज काही ना काहीतरी असे प्रकार असतात. तर जनजागृती मला एवढंच म्हणायचं की आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर अशा दुर्दैव अशा घटना नको घडो, पण दुर्दैवाने जर घडल्या तर लोकांनी एवढी जागरूकता करावी की आपल्या कुटुंबाच्या किंवा आपल्या संपर्कातले जे कोणी ॲडव्होकेट्स आहेत त्यांच्याशी संपर्क करावा की असे काय प्रकार त्याच्यामुळं आपण टाळू शकतो, की तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन जर मिळालं तर योग्य होते. असे बी प्रकार काय चालू आहेत की वेळेत करा, फास्ट करा, लवकर करा, मग त्याच्यात काय होते, दिशाभूल होते.
मला असा काही नियम आहे का की अपघात घडल्यानंतर कोर्टात किती दिवसाच्या आत, म्हणजे हे क्लेम ची फाईल ही पोलीस यंत्रणे थ्रू जाते का वारसदारा थ्रू जाते?
नाही, वारसदारामार्फत.
किती दिवसात द्यायला पाहिजे?
सर आता जो accident चा क्लेमचा जो आहे, मोटार व्हेकल ऍक्ट जो आहे त्याच्याप्रमाणे पूर्वी ह्याला काय ही लिमिटेशन नव्हतं, ज्युरिडिक्शन एक नव्हतं आणि लिमिटेशन नव्हतं की किती दिवसामध्ये लिमिटेशन ह्याला बिलकुल नव्हतं. तर आत्ता मध्यंतरी ज्या काय अमेंडमेंट झालेल्या आहेत त्या अमेंडमेंटप्रमाणे 6 महिन्याचं लिमिटेशन आलेलं आहे.
हा.
मागच्या 1-1.5 वर्षापूर्वी इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे त्याचं, आणि 1 वर्षाचं म्हणजे एक 6 महिन्याची त्याला त्यांनी टाइम पिरियड दिलेला आहे. जर सपोज 6 महिन्यानंतर जर काय कारणास्तव डिले जर झाला तर तुम्हाला डिले कंडोनेशनचं ॲप्लिकेशन देऊन तुम्हाला ते प्रकरण दाखल करता येतं. म्हणजे तसं इमोशनल ब्लॅकमेलिंग किंवा तुम्हाला घाई गडबड करायची जर कुणी यंत्रणा जर करत असेल तर आपण सावध व्हायची वेळ आलेली आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे.
मित्र हो, ऐकावं ते नवल म्हणल्यासारखं, जसं मला ऐकल्याबरोबर थोडं आश्चर्य वाटलं, तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटू शकतं की कुठंपर्यंत लोक, म्हणजे तुम्ही आपण म्हणतात ना, तुझा नवरा मरू दे किंवा माझा सवतीचा नवरा मरू दे, तू रांड होऊ दे आणि मग आमच्याकडे येऊ दे, ही जी मानसिकता आहे तर ही कुठल्या स्तरावर की एखाद्या मरण्याची वाट बघणारे लोक असतात. तर वकील साहेब, तुमच्याशी ज्यांना कोणाला संपर्क साधायचा आहे तर तुम्ही त्यांना तुमचा मोबाईल नंबर सांगावा अशी मी विनंती करतो.
अच्छा सर, ह्याच्या अगोदर मी एक थोडंसं आणखीन एक थोडंसं महत्त्वाचा इश्यू आहे, तर मी अगदी जबाबदारीपूर्वक बोलतो आणि मला हे सांगायला एक जनजागृतीच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. लातूर जिल्ह्यात असू द्या, धाराशिव असू द्या, सोलापूर, सांगली, सातारापर्यंत हे रॅकेट चालू आहे, कोल्हापूरपर्यंत हा विषय चालू आहे. तर मी तुम्हाला जबाबदारीपूर्वक सांगतो आणि असे प्रकार घडलेले आहेत. मयत झाल्यानंतर त्या मयताच्या घरी इन ॲडव्हान्स पेमेंट गेले, लाख लाख, 2-2, 50-50 हजार रुपये अंत्यविधीच्या अगोदर पेमेंट गेलेले आहेत.
खूप मोठा आहे. ज्यांनी आता हे ज्यांनी ऐकत असतील त्या चॅनलमधले बरेच जणांच्या बाबतीत हे त्यांना इश्यू माहिती आहेत काय काय इन ॲडव्हान्स पेमेंट देऊन हे प्रकरणं कर्नाटकमध्ये जायचं म्हणजे प्रकरणं जात आहेत. आणि मला सांगावंसं वाटतं की आज जर तुम्हाला कोणी पैसे देत असेल ते प्रकरण बाबा की तुमची आर्थिक परिस्थिती गरीब आहे म्हणून तुम्हाला लाख 2 लाख रुपये देत असेल तर ते पैसे घेऊन थोडक्यात तुमचं प्रकरण त्यांनी विकत घेतलेलं आहे. म्हणजे त्यांनी पैसे पेरलेले आहेत आणि ते पैसेच उगवणार म्हणजे ती उत्पन्न काढण्यासारखे ते प्रयत्न करणार आहेत. त्याच्यामुळं मयताच्या घरी योग्य मोबदला पोचत नाही. जर मला हेच सांगायचं की जर असे कोणी आर्थिक देवाणघेवाणीचे इन ॲडव्हान्स जर प्रकरण करत असेल तर 100% तुम्हाला धोका आहे काय. त्याच्यामुळे तुम्ही सावध व्हा. कुणी तपास यंत्रणा असेल किंवा मधली एजंट सिस्टीम असेल त्यांना त्यांच्यापासून थोडंसं दूर जाऊन तुमच्या संपर्कातले ॲडव्होकेट असतील किंवा नेते मंडळी जाणकार आणि जागृत आणि तुमच्या विशेष संवेदना असणाऱ्या नेत्यांशी तुम्ही जर संपर्क जर केला तर तुम्हाला योग्य दिशा मिळेल. नाहीतर त्या यंत्रणेशी किंवा एजन्सी जर तुम्ही लागेबांधे किंवा त्याचं ऐकून जर केलं तर 100% तुमचा फ्रॉड झाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट कधी लक्षात येणार आहे की ज्या वेळेस त्या प्रकरणाचा निकाल लागेल आणि तुमच्या हातामध्ये कॉम्पेन्सेशन मिळेल, तुम्हाला सांगितलेली एक अमाऊंट असती तुम्हाला किंवा तुम्हाला कर्नाटकमध्ये एवढे एवढे पैसे मिळतात आणि ॲक्च्युअल तुमच्या हातात दिलेली अमाऊंट ही वेगळी असते, दोन्हीमध्ये खूप तफावत असतो. तर माझी आपल्या चॅनलमार्फत हीच विनंती आहे की सर्व आता डे टू डे म्हणजे प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात हे दररोजचं म्हणजे अपघाताचा प्रकार चालूच आहे. तर माझं हेच सांगणं आहे की असं जर कुणी करत असेल, तुम्हाला मिसगाईड जर करत असेल तर तुम्ही सावध व्हा. तुमच्या भागामध्ये ॲडव्होकेट आहेत म्हणजे जे कुणी प्रसिद्ध ॲडव्होकेट असेल किंवा हे प्रकरणं ज्यांनी जास्त चालवलेले आहेत त्यांच्याशी संपर्क करा. मी तर एक सांगायचं म्हणजे मी इन ॲडव्हान्स एकही रुपया कुण्या पक्षकाराकडून कधी घेत नाही. ज्यावेळेस त्यांना पैसे मिळतात त्यावेळेस मला पैसे मी माझी फीस ॲज अ फीस म्हणून घेतो. आणि जर माझ्याशी जर कुणाला कधी अशा जर घटना घडल्या तर माझ्याशी संपर्क जर करायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 949420783434, हां 9420783434 हा माझा मोबाईल नंबर आहे.
आणखीन एकदा सांगा.
ह्याच्यावर मला कृपया संपर्क साधा. विनामूल्य आणि योग्य मार्गदर्शन तुम्हाला म्हणजे मी करतो. भविष्यात जर ते प्रकरण माझ्याकडे नाही आलं तरी चालेल, परंतु ते महाराष्ट्राच्या बाहेर ते प्रकरण जाऊ नये. तुमच्या भागातल्या विधिज्ञाकडेच चालवलं तरी चालतंय, परंतु मी तुम्हाला योग्य आणि योग्य मार्गदर्शन करण्यास मी फ्री ऑफ चार्ज आपलेली आहे, उपलब्ध आहे.
मित्र हो, की किती कितना बदल गया इंसान म्हणल्यासारखं तशी अवस्था आहे. समाजव्यवस्था विचित्र होत चाललेली आहे. जिथं न्याय मिळावा म्हणून जात असताना तिकडले कायदे काय आहेत ते तिकडल्या न्यायाधीशाला आणि वकिलाला ठाऊक. जर डेथ क्लेमचा चेक हा वकिलाच्या नावानं निघत असेल की ही अत्यंत दुर्दैवी आहे. आणि ही जी टोळ्या आहेत, हे एजंट आहेत, खरं म्हणजे पोलीस यंत्रणेने सुद्धा यामध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून ही जी मुलाखत आम्ही रीतापुरे साहेबांची घेत आहोत, इंटेन्शन शुद्ध आहे. लोकांची फसवणूक होऊ नये, लुबाडणूक होऊ नये आणि विनाकारण तिकडं हेलपाटे, कारण डेथ क्लेम असेल किंवा accident क्लेम असेल तो जो असतो तो सगळीकडं देश पातळीवर सगळीकडं एकच असतो.
हो, एकच आहे.
आणि साहेब रितापुरे साहेब आले, आम्हाला तुमच्या श्रोत्याला एका गंभीर विषयावर माहिती दिली, मी त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो. आणि याशिवाय आणखीन तुम्हाला लोकांना काही सांगायचंय का तेही आपण सांगावं अशी विनंती करतो.
एवढंच सांगणं आहे की म्हणजे सावध व्हा. अपघात झाले एकतर अपघात होऊ नये म्हणूनच आपण प्रयत्न करा. रस्त्यावर चालताना वाहनं हे सावकाश चालवा, प्रिकॉशन घ्या, वाहनाची काळजी घ्या, डिफेक्टिव्ह व्हेकल रस्त्यावर कधी येऊ देऊ नका आणि पूर्ण वाहतुकीच्या नियमांचं पूर्ण ह्यानं पालन करा. जर दुर्दैवानं अशा काही घटना घडल्या, जर तुमच्याकडे कोणी यंत्रणा अशा बाबतीत जर आल्या तर त्यांच्यापासून फक्त सावध राहा. मी माझा मगाशी फोन नंबर दिलेलाच आहे, त्याच्यावर संपर्क करा किंवा तुमच्या भागातल्या वकिलांशी आपण संपर्क करावा. आणि ही जी काय चाललेलं आहे, हा फ्रॉड जो आहे 100% हा फ्रॉडच आहे. कारण की मयताच्या नातेवाईकांना त्यांच्या हक्काचे, त्यांच्या कुटुंबातला करता कुटुंब करता गेल्यानंतर जी काय कॉम्पेन्सेशन मिळणार आहे ते जर त्या फॅमिलीपर्यंत पोचत जर नसेल, मधली सिस्टीम जर त्या मयताच्या टाळूवरलं कुणी लोणी जर खात असेल तर ते रोखण्यासाठी मी तुमच्याबरोबर सदैव आहे. आपल्याकडं म्हणजे ह्या चॅनलला मला साहेबांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पत्रकार साहेबांचं आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra.
नमस्कार मित्र हो, विचार करा, लक्षात ठेवा. रितापुरे साहेबांचा मोबाईल नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि एक जागरूकता म्हणून accident ची वेळ तर न येवो, झाला accident तरी डेथ न हो आणि दुर्दैवानं हे सगळं घडल्यानंतर सुद्धा या ठिकाणी मढ्यावरचं लोणी खाणाऱ्या प्रवृत्तीला रोखण्यासाठी सामूहिक प्रयत्न करूया. पुन्हा एकदा एस एस रितापुरे साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.